नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
सुट्टीच्या दिवशी नगरपालिकेची नाले साफसफाईची मोहीम सुरूच. पावसाळ्याच्या अगोदर शहरातील सर्व नाले साफसफाई करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू. मुख्य अधिकारी रामराजे कापरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाचे गिरीमामा बुद्धू गवळी व कर्मचारी घेत आहेत मेहनत. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार पावसाचे दिवस जवळ येत आहेत, त्या दृष्टिकोनातून मेहकर शहरातील नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी मुख्य अधिकारी रामराजे खापरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच कर्मचारी युद्ध पातळीवर कामाला लागल्याचे दिसून येत आहे. आज रविवार सुट्टी असताना सुद्धा आरोग्य विभागाच्या वतीनं शहरातील नाले साफसफाईची कामे सुरू होती. पावसाळ्याच्या दिवसात अनेक नाल्यामध्ये घाणीचं पाणी भरून रस्त्यावर वाहत असतं, आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असतो. याच पार्श्वभूमीवर नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, पावसाळ्यात आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मुख्य अधिकारी रामराजे कापरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाचे निरीक्षक गिरीमामा बुद्धू गवळी व त्यांचे कर्मचारी हे शहरातील नाले साफसफाईची कामे युद्ध पातळीवर करत असल्याचं दिसून येत आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशी सुद्धा आरोग्य विभागाकडून नाले साफसफाईची कामे सुरू असल्याचं दिसून आलं. गेल्या काही दिवसापासून शहरामध्ये ठिकठिकाणी नाले साफसफाई करणं, नाल्यामध्ये घाण कचरा साचला असेल तर तो काढून घेणे, त्याचबरोबर नाल्यामधील घाण रस्त्यावर न पडू देता ताबडतोब टँकरद्वारे दुसऱ्या ठिकाणी टाकण्यात येत आहे. आरोग्याच्या दृष्टीने नगरपालिकेचा आरोग्य विभाग हा ॲक्शन मोडवर असल्याचं दिसून येत आहे. मेहकर शहराचा फार मोठा व्याप आहे, क्षेत्रफळ सुद्धा मोठे आहे, नवनवीन वस्ती वाढत आहे. त्यामुळे साफसफाई करण्यासाठी थोडा उशीर जरी होत असला तरी सुद्धा आरोग्य विभागाच्या वतीनं प्रत्येक ठिकाणी साफसफाईची कामे सुरू आहेत. नागरिकांनी सुद्धा आपले मेहकर शहर सुंदर व स्वच्छ ठेवण्यासाठी नगरपालिकेला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह आलो आहोत. मी आहे आता लोणार वेसवर डॉक्टर वराडे साहेबाच्या दवाखान्याच्या बाजूला. या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने नाला साफसफाईचे काम सुरू आहे. गेल्या 2-3 दिवसापासून नगरपालिका मोठ्या प्रमाणात साफसफाई करत आहे. तुम्हाला दाखवतो पहिले, नंतर बोलतो.
हे बघा, हे नाला साफसफाईचं काम चालू आहे नगरपालिकेच्या वतीनं. पावसाळ्याच्या दृष्टीने नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, पाणी नाल्यामधूनच गेले पाहिजेत, यासाठी नाले साफसफाईचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. 2-3 दिवसापासून स्वच्छतेची मोहीम नगरपालिकेने चांगल्या प्रकारे हाती घेतलेली आहे आणि त्याच दृष्टिकोनातून हे काम या ठिकाणी सुरू आहे. आणि रस्त्यामध्ये घाण पडू न देता ताबडतोब ट्रॅक्टरमध्ये भरण्याचं काम चालू आहे. म्हणजे रस्त्यामध्ये दुर्गंधी किंवा घाण पसरली नाही पाहिजेत, नागरिकांना चांगले आरोग्य मिळाले पाहिजेत, रहदारीसुद्धा चांगली चालली पाहिजेत, यासाठी नाली साफसफाईचं काम या ठिकाणी सुरू आहे. आज रविवार सुट्टीचा दिवस असूनसुद्धा आरोग्य विभागाचे कर्मचारी मुख्याधिकारी रामराजे कापरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बुद्धू गवळी, गिरीमामा यांच्या माध्यमातून हे काम चालू आहे. आणि सुट्टीचा दिवस बी या ठिकाणी न पाहता नागरिकांना जलद गतीने सुविधा मिळाल्या पाहिजेत. पावसाळा जवळ येत आहे, लोकांची घाण झाली नाही पाहिजे, लोकांना चांगलं आरोग्य मिळालं पाहिजेत आणि स्वच्छतासुद्धा राहिली पाहिजेत. यासाठी नगरपालिकेच्या वतीने आरोग्य मोहीम युद्ध पातळीवर राबविण्यात येत आहे. आपण खालच्या स्टँडवर आहोत, डॉक्टर विलास वराडे यांच्या दवाखान्याच्या समोर त्या ठिकाणी आलो. तुम्ही खाली हे दिसलं आपल्याला, जे दिसलं ते दाखवत असतो आपण. आणि नगरपालिका जर चांगल्या गोष्टी करत असेल तर त्यासुद्धा दाखवणं आपली गरज आहे. आणि काही समजा चुकीचे कामं होत असेल तर ते बी आपण दाखवतोच. मात्र पोलीस स्टेशनजवळ जे मुत्री घर आहे तिथलचं बॅनर त्यांनी अजूनही नाही काढलं. अतिशय नाराजी आहे मुख्याधिकारी साहेबाबद्दल आणि नगरपालिकेबद्दल. मुत्री घराजवळ आणि शौचालयाजवळ त्यांनी I love मेहकरचं बॅनर लावलेलं आहे, ते बॅनर त्यांनी काढून घ्यावे अशी मागणी होत आहे. शेषराव काटकर साहेब आलेले आहेत, नंतर विजय काळदाते साहेब, हे दोघं लाईव्ह आले, भरपूर लाईव्ह आले, वरी नावं गेलेले आहेत, काही घेता आले नाही मला. नगरपालिकेच्या वतीने फोन, ते फोन आल्यामुळं कटतंय जरा. ते मंडळी आहे आता, हे बुद्धूभाई गवळी आहेत आरोग्य विभागाचे आणि गिरीमामा यांच्या माध्यमातून मुख्याधिकारी साहेब रामराजे कापरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गोपाल भाऊ भारसकर हे सुद्धा लाईव्ह आले, तुमचे बी धन्यवाद. आणि थोडं आज रविवार एक जास्त बातम्या नाहीत आपल्याजवळ, पण हे चांगलं काम करत आहेत ही मंडळी, मग दाखवणं काम आहे आपलं. त्याच्यामुळं कसं भानगडीच्याच बातम्या दाखवल्यापेक्षा कधीमध्ये चांगल्या बातम्या दाखवल्या तर या लोकांना तेवढं बरं वाटतंय की बा चांगलं आपण चांगलं काम करत आहोत, तर कोणीतरी आपलं चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आणि शासकीय कार्यक्रम येतात, थोडेफार शासकीय कामं असतात, थोडेफार मागं पुढं उशिरा पशिरा होत असतात, त्यांना बी थोड्याफार. सादिकभाई कुरेशी, सादिकभाई कुरेशी सगळे ओळखतात, मी इकडचे पत्रकार आहेत, ते संपादक बी झाले ते, आता मुख्य पहिले पत्रकार होते ते, आता संपादक झाले ते. रविभाऊ शेळके हे सुद्धा लाईव्ह आलेले होतं. रविभाऊ त्या दिवशी तुम्ही बोलले होते त्या पाखरे साहेबाच्या दवाखान्याजवळच्या खड्ड्याबद्दल, पण काही फरक पडला नाही त्याचा. कोणी अधिकारी आला नाही, बुजलं नाही, ते 8-10 दिवस झाले तसेच येते. एक तर सगळे नाळी पाडून टाका म्हणा ते, नाही तर सगळे बुजवा. म्हणजे एकदा पहाटेमध्ये कसं कोणी तिकडं जाणार तरी नाही मग.
हे नगरपालिकेच्या वतीने साफसफाईचं काम चालू आहे. अश्विन भाऊ सावजी हे सुद्धा लाईव्ह आले, धन्यवाद तुमचे बी. नाला साफसफाई खालच्या बसस्टँडवर डॉक्टर विलास वऱ्हाडे साहेब यांच्या दवाखान्याच्या समोरचा नाला आहे हा. ही साफसफाई नगरपालिकेच्या वतीने नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. कोणाच्या नाल्या वगैरे घरासमोरच्या किंवा रस्त्याच्या जर घाणीने भरल्या असतील तर नगरपालिकेशी संपर्क करावा. ताबडतोब ही मंडळी कर्मचारी पाठवून नाल्या साफसफाई करून घेत आहे आणि पावसाळ्यामध्ये नागरिकांना चांगली सुविधा मिळाली पाहिजे यासाठी नगरपालिका युद्ध पातळीवर त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि रस्त्याच्या कामाला सुद्धा कालपासून सुरुवात झालेली आहे. आज रविवार असल्यामुळं काही मजूर वर्ग सुट्टीवर असतात, त्यामुळे रस्त्याचं काम हळूहळू JCBने चालू आहे. मात्र उद्यापासून युद्ध पातळीवर रस्त्याचं सपाटीकरण, दोन्ही बाजूला झाडे लावणे, स्ट्रीट लाईट लावणे ह्या गोष्टी युद्ध पातळीवर करण्यात येणार आहेत अशी अधिकृत माहिती आपल्याला मिळालेली आहे. एक 8-10 दिवसामध्येच मेहकरचं रस्त्याचं चित्र आपल्याला वेगळंच पाहायला मिळणार आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा नगरपालिका युद्ध पातळीवर त्यांचे कामं चालू आहेत. मारुती भाऊ मुळे हे सुद्धा लाईव्ह आले, तुमचे बी धन्यवाद. थोडं काही तुमच्या मित्रपरिवार असला सर्वांचा तर फॉलोअर वाढवायचं सांगा थोडंसं. फेसबुकचे बी वाढवा आपले फॉलोअर आणि विदर्भ सत्यजित लाईव्ह यूट्यूब चॅनल आहे आपलं, त्याचे सबस्क्राईब करायचे सांगा, कारण ते सुद्धा आपण चांगलं चालू आहे, त्यावर बी बातम्या टाकत असतो आपण. कोणी यूट्यूब पाहते, कोणी फेसबुक पाहते, वेगवेगळे पाहतात लोक, कोणी इंस्टाग्राम पाहते, कोणी कोणतं चॅनल पाहत नाही, मात्र पेपर वाचतात. आपला पेपर बी आहे विदर्भ सत्यजित नावाचा, त्याच्यामुळे सर्व गोष्टी आहेत आपल्याजवळ, कुठंच कमी पडत नाही. फक्त पैशां कमी आपले थोडेफार, पण देव देतं इकून तिकून, काय अडचण नाही. त्याच्यामुळं मग धकून जाते आपलं. कैलास भाऊ डुरे, हे प्रवीण भाऊ मोरे हे सुद्धा लाईव्ह आले, तुमचे बी धन्यवाद. आरोग्य विभागाच्या वतीने नाला साफसफाईचं काम चालू आहे. उशिरा ज्यांनी लाईव्ह सुरू केलं असेल त्यांच्यासाठी युद्ध पातळीवर आरोग्य विभाग आरोग्याच्या दृष्टीने या ठिकाणी काम करत आहे. हे नाला आहे, नाला साफसफाई पहा आणि नाल्यातून काढलेली घाण ही ताबडतोब रस्त्यावर न ठेवता ताबडतोब ट्रॅक्टरमध्ये भरून गावाच्या बाहेर दुसऱ्या ठिकाणी टाकण्यात येत आहे. म्हणजे नागरिकांना त्या घाणीचा सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे. नाही तर अनेक वेळा नाल्या साफ करण्यात येतात आणि ती घाण रस्त्याच्या बाजूलाच कित्येक दिवस पडून राहते, असे मागे प्रकार घडले होते. त्या बातम्यासुद्धा आपण दाखवल्या होत्या. म्हणजे आपण जे दिसतंय आपल्याला ते दाखवतो आपण, जाणीवपूर्वक कोणाच्या विरोधात लिहित नाही, विरोधात बोलत नाही किंवा याच्यामध्ये आपला काही स्वार्थ बी नसतो आणि नुकसान नाही, फायदा नाही, त्याच्यामुळे ना नफा ना तोटा याच्या भरोश्यावर आपलं चालू आहे सध्या. हे कसं आहे की बाय तुम्ही सर्व मंडळी पाहता, सहकार्य करता, प्रेक्षक वर्ग वाढत आहे आपला, त्याच्यामुळे मी करत काय काय घडत आहे हे दाखवणं काम आहे आपलं, त्याच्यामुळे आपण दाखवत आहोत ते. आता हे चालू आहे नाले साफसफाई. कोणाच्या वार्डातील रस्त्याच्या आजूबाजूला काही समजा घाण असेल, नाल्या भरलेल्या असतील, पाणी जात नसेल तर मेहकर नगरपालिका आरोग्य विभागाशी संपर्क करा. ते ताबडतोब माणसं पाठवून त्या ठिकाणी तुमचं घाण, नालीतील घाण वगैरे काय जे असेल ते साफसफाई करून देतील. असा विषय आहे आपला. बातम्या नव्हत्या आज जास्त, रविवार सुट्टी असल्यामुळं, मात्र ही आपल्याला दिसलं या ठिकाणी आणि ते दाखवणं आपलं काम आहे. त्यामुळं आपण तोलाजी भाऊ जाधव, सुनील भाऊ इंगळे हे सुद्धा लाईव्ह आले, तुमचे बी धन्यवाद दोघांचे बी. आणि हरणाला तर कटाळा आपण, हे हरणाला असे हरणं वाजवतात लोक आणि ते मोटरसायकलवाले तर असं डग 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 असं चालतात त्या रोडनं की असं कानात हे होतं. म्हणजे दोघं तिघं उभे राहिले तर आज जोऱ्यान बैऱ्यासारखं बोलावं लागतं की बैरे काय एकमेकाचे असे एवढ्या मोठमोठा आवाज काढून बोलावं लागतं. पोलीस काय कारवाई करत नाहीत, ते त्याच्या डोळ्यासमोर गाड्या एवढ्या डग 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 डग, त्याला परमिशन थोडी द्यायला एवढं सायलेन्सर हे करायची. ते बिचारे काय पोलीस स्टेशन आपल्या थोड्याशा कारवाई करतात, आपल्या दोन चार गाड्या धरल्या, रेकॉर्डवर घेतल्या की झाला अहवाल पाठवला की काय बोलणार आहे आपण ते वाहतूकवाल्याला बी. ते वरी मॅसेज गेला ते काय होता होता येऊ, मला बी जास्त काही ते चालवता येत नाही सगळं. हे गेला ते मॅसेज, आता जाऊ द्या कुठं गेला काय माहीत. शेषराव भाऊ काटकर, त्याच्यानंतर विजय भाऊ काळदाते हे सुद्धा लाईव्ह आले, तुमचे बी धन्यवाद. कोणत्या विषयावर होतो आपण? हा, आवाजाच्या, मोटरसायकलचा कर्कश आवाज, अशा गाड्या चालवतात ते पोरण, असा आवाज काढतात ते बाबा बाबा बाबा. पोलीस लोकांच्या डोळ्यासमोर दिसतो ते विषय, पण कारवाई करत नाहीत पोलीस लोक. काय आपण तर बोलतच नाही बा. अहो, ते बी काय कारवाई करणार? गाडी धरली की झपकन फोन येते त्याला, साहेब आपला माणूस येतो त्याला द्या सोडून, झालं. ते बी काय कारवाई करणारे बिचारे, ते आलं म्हणून बी काय फायदा आहे? आमच्या डोळ्यानं पाहतो आम्ही, आम्हीच्या गाडी धरली की लगेच गाडी धरायच्या अगोदर फोन चालू राहते, हे भाऊ भाऊ बोलतात. आता कोणते भाऊ बोलतात, साहेब बोलतात, कोणी दादा बोलतंय, असे अलग अलग आहे इथं लोकांचे मित्र मित्र सहकार्य संबंध ओळखी पाळखी. आपण मला म्हणायचं आपण स्वतः विचार करा ना, आपण स्वतः विचार करा की एवढ्या मोठ्या आवाजामुळं लोकांना त्रास होतो बा. आवाज आपल्याला मोठा काढून काय करायचं? आपणच सायलेन्सरचा आवाज कमी करून घ्यावा काय असेल ते, आणि शांततेने चाल द्या. बाहेरगावी जर चाललो आपण कुठं, समजा बा पुणे वगैरे संभाजीनगर इकडं तिकडं, मग त्या ठिकाणी रस्त्यानं जाताना मोठा आवाज असला चालतंय, तिकडं काय नाही वाटत. आणि गावातल्या गावातच आता पहा तुम्ही, शाळा सुरू होतात जून महिन्यात आणि त्या ठिकाणी बी मुली वगैरे शाळेमध्ये जातात, रस्त्यानं बी ते ट्रॅफिकवाले राम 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 गर्दीवाले न सगळं वाहनावाले सगळं जाम होते, ते बी दाखवणार आहे आपण. जिजाऊ चौकामध्ये एक पोलिसाची कंटिन्यू ड्युटीसाठी आग्रह करणार आहे आपण, कारण फार त्रास आहे. शाळा सुटल्याच्या वेळेवर भरण्याच्या वेळेवर चिडीमारीचे प्रकार भरपूर वाढलेले मेहकरमध्ये, त्या प्रकरणात बी उठवणार आहे आपण आवाज. प्रत्येक दिवशी आपण शाळा भरण्याच्या सुटण्याच्या वेळेवर प्रत्येक हायस्कूलजवळ आणि कॉलेजजवळ उभे राहणार आहेत आणि तिथून लाईव्ह करणार आहे आपण डायरेक्ट. मग किती लोक पोरं त्या शाळा शिकतात, जर शाळा शिकत नसतील तर मग शाळाजवळ यायचं या टायमाला याचं काय काम आहे? असे वेगवेगळे जनहितासाठी आता लोकांनी साथ दिली तर करू आपण, नाही तर मग कसं माझ्याच भांडणावर याचं काही मोड रिकामं घेणं देणं. त्याच्या पाहू आता करू आपण उपक्रम आहे आपल्या डोक्यात काही काही वेगवेगळे. आता हे समोरचं तुम्हाला समजलंच असेल मी काय सांगायला लागलो ते. ते मॅसेज आले बा दोन, आता हे वाचायचे कसे? हां, कुठला रोड आहे माऊली? खालचे बसस्टँड आहे ते. लक्ष्मण भाऊ बारोटे लाईव्ह आले.
खालचा रोड आहे मोरे साहेब, खालचं स्टँडवर आहे आपलं डॉक्टर विलासराव वराडे. आणि रोडचा काय विषय नाही, ते नाल्या साफसफाई पूर्ण शहरातच चालू आहे त्यांची, त्याच्यामुळं काही विषय नाही. तुमच्या तिकडं काही असेल वगैरे तर त्यांना फोन करा उद्या किंवा आज फोन करा, ते लगेच लोकं पाठवून देतात. चांगलं काम चालू आहे सध्या आरोग्य विभागाचं मेहकरमध्ये. आणि रामराजे कापरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गिरीमामा आणि त्याच्यानंतर बुद्धूभाई गवळी त्यांचे सर्व कर्मचारी हे आरोग्य विभागात काम करतात. त्यांच्यामार्फत गेल्या काही दिवसापासून युद्ध पातळीवर अतिशय चांगलं काम चालू आहे. आता मला वाटतं बस झालं, आता इथं आपण भरपूर बोललो, कारण तुमचा वेळ घेऊन काही फायदा नाही, कारण सगळे कामात असतात. रविवारी आज कोणी कोणत्या कामात, कोणी कोणत्या कामात, वेगवेगळ्या कामात असतात. मग काही असेल तर मेसेज टाका, मग त्या विषयावर बोलू आपण थोडंसं. प्रवीण भाऊ इंगळे हे सुद्धा लाईव्ह आलेले आहेत. तर पहिले बी लाईव्ह होते, ते डबल नाव आलं वाटतं खाली. बरं. जय गजानन म्हणतात, तर ते प्रमोद भाऊ राऊत जय गजानन म्हणतात, तुम्हाला बी जय गजानन. उद्या चांगलं आहे. आता उद्या कसं आता कामं वगैरे चालू राहणार आहेत आणि रविवार सोमवार असल्यामुळं नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी आरोग्य विभागाच्या वतीने गिरीमामा बुद्धूभाई गवळी रामराजे कापरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छतेचं काम युद्ध पातळीवर मोठ्या प्रमाणात चालू आहे. नाल्यामधली घाण साफ करणे, नाले मोकळे करणे आणि घाण काढल्यानंतर ती बाजूला न ठेवता ताबडतोब ट्रॅक्टरमध्ये भरून ताबडतोब दुसऱ्या ठिकाणी नेऊन टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर लोकांना चांगली सुविधा मिळाली पाहिजेत, पावसाळ्यात जास्त घाणीचे साम्राज्य पसरले नाही पाहिजेत, यासाठी सुट्टीच्या दिवसातही ते बुद्धूभाई गवळी येतं, म्हणजे सुट्टीच्या आज रविवारी सुट्टी आहे, पण सुट्टीच्या दिवसातसुद्धा ते या ठिकाणी नगरपालिका काम करत आहे. आता भरपूर नाव वरी गेले. आता गौतम भाऊ वानखेडे, ते काय वैभव भाऊ, आता पुढं नाव दळवी, वैभव भाऊ दळवी, गौतम भाऊ वानखेडे, नाव वरे गेले काही, आता ते काही वाचतात नाही आपल्याला. आता जाऊ दे, आता बस झालं का सांगा बरं तुम्ही आता, कारण इथं जास्त सांगण्यासारखं काय नाही, त्याच्यामुळं मग आता कसं तुमचा वेळ घेण्यात काही फायदा नाही ना. ते चालू राहणार आहे त्याचं हळूहळू. आता उद्या दाखवू आपण, मग संध्याकाळी काही असलं तर पाहतोच मी इकडं तिकडं. मग अतिक्रमणचं तर काय आता जास्त दिसत नाही. खालच्या स्टँडवर त्या दिवशी मोजमाप केलं नाही, आता काढायला लागले समोरचे, हे समोरचे ते काय नाव आहे त्यांचं काही सांगता येणार नाही मला. बालाजी शिल्ड काहीतरी आहे ते, दुसरं काय बॅनरवर, आणि ते बाजूचं चालू आहे ना, खुणा मारून दिल्या त्यांनी शुक्रवारी गुरुवारी, आणि मग चालू आहे द्यायचं. आता काही इकडची बाजू मोजं राहिली, तिथं उभा आहे मी आता दुसरी बाजू. आता ते उद्या येतात का नाही येतात हे काय माहीत नाही आपल्याला. उद्या आले की मग पाहू आपण, आहेच त्याच्यासोबत, मग हम साथ साथ आहे असा विषय आपला आता.
चेतन भाऊ वाहक, उशिरा लाईव्ह आले तुम्ही आता, पण जाऊ द्या आता, काय अडचण नाही. आले बरं झालं. फॉलोअर वाढवा आपले 10-12. आणि विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज असं यूट्यूबवर बी चॅनल आहे आपलं, त्याच्यावर बी बातम्या असतात आपल्या, तर ते सबस्क्राईब करता आले तर पहा, विनंतीपूर्वक सांगतो. ते बी सबस्क्राईब करता आले तर पहा. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज असं चॅनल आहे, ते यूट्यूबवर बी आहे, ते बी सबस्क्राईब करता आलं तर पहा. आता थांबतो. हाय सगळं माहिती तुम्हाला सांगितली. तुमचा रविवारचा दिवस आनंदाचा सुखी जाओ. तुमच्याबरोबर माझा बी आनंद सुखी जाओ. आता थांबतो आता. जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.